कोळपं जे असते त्या कोळप्यानं आपण एक वेळेस कोळपं करून दोन्ही ती कोळप्याला दोरी किंवा कापड गुंडाळून आपण सरी सोडल्यासारखं पाणी जाण्यासाठी या ठिकाणी पाहू शकता, पाणी जाण्यासाठी वाट केलेली आहे. या ठिकाणी एक एक सरी एक एक सरी मी पाणी देत आहे. जर पाण्याची मुबलकता असेल तर दोन दोन सऱ्या जर दिलं तर काहीच हरकत नाही. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही अशा रीतीने पाण्यासाठी वाट करून दिलेली आहे. तुम्ही स्क्रीनवरती मी स्क्रीन पुढे करतोय, या ठिकाणी पाहू शकता आपण थोडंसं पाणी कमी झाल्या कारणाने किंवा व्होल्टेज कमी असल्या कारणाने आपल्याला पाणी कमी येत आहे. तर अशा पद्धतीने सरी सोडल्यानंतर म्हणजेच कोळप्याला कापड गुंडाळून सरी सोडल्यानंतर अशा पद्धतीने पाणी येण्यासाठी वाट होते. आणि या ठिकाणी पाहू शकताय स्क्रीनवरती ऊसाला देखील व्यवस्थित माती लागलेली आहे. जर याला नांगराने किंवा रोटावेटरनं मारल्यानंतर सरी सोडणीच्या यंत्राने जर सरी सोडली असती तर शेतकरी मित्रांनो हे जे काही ऊस आहे ते ऊस जेवढं काही मोठं जेटा कोंब आहे तेच तेवढं उघडं राहिलं असतं आणि बाकीचे जे काही फुटवे निघाले ते सर्वच्या सर्व झाकले जा गेले असते मातीमध्ये. तर आता आपण पावसाळ्यापर्यंत म्हणजे ज्यावेळेस आपली मळी येईल ते मळी येईपर्यंत आपण ह्याच पद्धतीने असाच रान ठेवून अशाच पद्धतीने पाणी देणार आहोत. ज्यावेळेस मळी येईल त्यावेळेस आपण रानामध्ये मळी इसकटून रोटावेटर मारून सरी सोडणार आहोत. तर सध्या मी याचं पाण्याचं जे काही नियोजन आहे ते वाहतं पाणी म्हणजे पाट पाण्याने एक एक सरीच्या माध्यमातून असं देत आहे. तर स्क्रीनवरती पाहू शकता ऊस थोडासा नॉर्मल पोपटी कलर झालेला आहे, म्हणजेच दुपार धरलेला आहे. कोळपं झाल्यापासून जवळपास आठ दहा दिवस झाले पाणी नाही, त्यामुळे जरासं दुपार धरल्यासारखं झालेलं आहे. तर एक वेळेस पाणी फिरल्यानंतर आपल्या ऊसाला चांगली काळोखी येईल. आणि याचं मी पुढलं फवारणीचं जे काही नियोजन आहे ते देखील करणारच आहे. फवारणीच्या नियोजनमध्ये जर तुम्हाला सांगायचं म्हणलं तर बघा, फवारणीच्या नियोजनासाठी मी अगोदरच पाटील पाटील कृषी उद्योग समूहाकडून आपलं केन बुस्टर म्हणून जे काही टॉनिक भेटते एक लिटरची बॉटल ते मागवलेले आहे. एका एकरासाठी एक लिटर बॉटल आणि बारा एकसष्ट आणि एकोणीस एकोणीस एक एक किलो आणि एक किलो मॅग्नेशियम सल्फेट हे तिन्ही एकत्र करून ह्या ऊसावरती पाणी झाल्यानंतर फवारणी करणार आहे. हो, जर शक्य झालं तर फवारणी करते वेळेस एकदा शूट करून आपल्या चॅनलवरती अपलोड करणारच आहे. आणि शक्य नाही झालं तर डायरेक्ट रिझल्ट कसा आला त्याचा देखील मी तुम्हाला व्हिडिओ अपलोड करेन.
तर शेतकरी मित्रांनो, काय होतं आहे, थोडीशी कामं जास्त असल्या कारणाने आपल्या चॅनलवरती व्हिडिओ लवकरात लवकर पडत नाही आहेत. आता कसं आहे, उन्हाळ्यामध्ये गावाकडे यात्रा आहे, यात्रेमध्ये नाटक घ्यायचं नियोजन चालू आहे. तर नाटक घेतल्यानंतर त्यावेळेस देखील वेळ भेटत नाही, परंतु जरी आपल्याला व्हिडिओ शूट करून एडिटिंग करून अपलोड जरी नाही करता आला तर आठवड्यातून एखादा दिवस का होईना आपण अशा पद्धतीने लाईव्ह करणार आहोत. तर जर लाईव्ह करण्यासाठी जर बरेच शेतकऱ्यांनी जर टाईम सांगितला किंवा जे कोणी फॉलोअर्स म्हणजेच सबस्क्रायबर्स आहेत ते कोणत्या टायमाला ऑनलाईन राहतात हे जर सांगितलं तर बेस्ट राहील, म्हणजे मला लाईव्ह येता येईल. मी प्रयत्न करेन की दुपारी, आता कसं आहे शेतकऱ्यांना देखील दुपारी वेळ राहतो, त्यामुळे आपण दुपारीच लाईव्ह येण्याचा प्रयत्न करूया. तर या ठिकाणी रानामध्ये फिरून आल्यामुळे ताण लागलेले, पाणी दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, पाणी पाहू शकताय, खूपच कमी झालेलं आहे. जर काही मित्रांचे समस्या वगैरे असतील तर ते.